नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे मार्गशिर्ष पौर्णिमा. आज पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर बघा, केंद्रामध्ये dattajayanti ही आज साजरी केली जाणार आहे. तर pournima ही काल दुपारीच लागलेली असून ती आज दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. तर मार्ग मार्गशिर्ष पौर्णिमा आणि dattajayanti अतिशय शुभ योग आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला दत्तांची सेवा करायची आहे. तसेच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूच्याही सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. तर आज आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर तो कोणता उपाय करायचा आहे हेच आपण या व्हिडिओला व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आज मार्गशिर्ष पौर्णिमा आणि dattajayanti तर खूप महत्त्व आहे आजच्या दिवसाला आणि या दिवशी काही उपाय केले तर आपल्याला पितृदोषापासून देखील मुक्ती मिळते. आपल्या घरामध्ये सुख सौभाग्य आपल्याला प्राप्त होते आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची या दिवशी पूजा सेवा केली जाते. तर dattajayanti व मार्गशिर्ष पौर्णिमा तर या दिवशी आपण जर हा उपाय केला तर खूप चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचं फळ देखील मिळेल. तर आज दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. तर आपल्याला आज तुळशीची पूजा करायची आहे. तर आज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही पूजा केली तरीही चालेल. तर आज आपल्याला पिंपळाच्या आणि औदुंबराच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. तर आपल्याला औदुंबराच्या आणि पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. सोबत जाताना आपल्याला हळद कुंकू अक्षता घेऊन जायचं आहे आणि एक तांब्याभर पान जल देखील घेऊन जायचं आहे. तर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. यासोबतच तुम्हाला प्रदक्षिणा घालता आल्या तर प्रदक्षिणा देखील मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून. तर बघा, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि त्यामुळेच आजच्या दिवशी जर आपण झाडाची पूजा आणि सेवा केली तर नक्कीच भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न असतील तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होईल. त्यासोबतच आपल्याला आज औदुंबराच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. तर औदुंबराच्या झाडालाही जल अर्पण करून हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे आणि प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहे. अगदी साधे आणि सोपे उपाय आहे. तर अवश्य तुम्ही आज दिवसभरामध्ये केव्हाही हे उपाय करून बघू शकता. त्यानंतर आज दिवसभरामध्ये आपल्याला गायीची देखील सेवा आणि पूजा करायची आहे. तर बघा, गायीच्या पोटी तेहतीस कोटी देवी देवतांचा देवतांचा वास आहे असे म्हटले जाते आणि त्यामुळे गायीची आपण सेवा आणि पूजा केली तर तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो आणि गायीची गायीचाही आशीर्वाद मिळतो आणि आपल्याला त्यासाठीच आज गायीची देखील पूजा आणि सेवा करायची आहे. तर यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकट दूर जाण्यासाठी खूप आपल्याला फायदा होतो. त्यानंतर आज दूध, दही, साखर आणि गरजूंना दानही तुम्ही करू शकता. अन्नदान, वस्त्रदान करू शकता.
तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. त्यासोबतच दत्तांना आणि माता लक्ष्मींना नैवेद्यही अर्पण करायचा आहे. खीर, दूध, साखरेचा नैवेद्य अर्पण करू शकता. आणि काही शक्यच झालं नाही तर फक्त साखरेचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालेल. तर मंदिरात जाऊनही तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. त्यानंतर तुळशीचीही पूजा करायची आहे. तर तुळशीला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे, ज जल अर्पण करायचं आहे आणि त्यासोबतच गाईचं कच्चं दूध देखील अर्पण करायचं आहे. तर धूप दीप लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तुळशीला एक लाल धागा तुळशीच्या एका फांदीला आपल्याला बांधायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की मी माझ्या आयुष्यामध्ये सुख समाधान भरभरून येऊ दे, माझ्या आयुष्यामध्ये कुठलंही संकट दुःख येऊ देऊ नको, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख संकट चालू असतील तर ते निघून जाण्यासाठी या संधीचा फायदा करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यामुळेच आज तुळशीची आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मी, भगवान विष्णूच्याही आपल्याला सेवा आणि पूजा करायची आहे. तुम्हाला ज्या सेवा आणि पूजा करायला जमतील, ज्या सेवा तुम्हाला करायला जमतील तर त्या अवश्य करा. जे पठण करायला सेवा जमतील त्या करा किंवा श्रवण केल्या तरीही चालतील. अतिशय महत्त्वाचा आजचा दिवस आहे, तर अवश्य सर्व सेवा आणि उपाय आजच्या दिवशी करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.